वेल्लोर येथून याचप्पा आणि बहिर्जी घोरपड्यांचे बंड मोडीत काढून जिंजीला परत येताना राजाराम महाराजांच्या मनात अजूनही काळजी होती, कारण मराठा साम्राज्य चारही बाजूंनी लढत होतं आणि शत्रूची हालचाल क्षणाक्षणाला बदलत होती. पण जसे महाराज चंदीगडावर पोहोचले तशी एक आनंदाची बातमी त्यांच्या स्वागताला उभी होती. पुढे दरबारात निळोपंतांनी राजाराम महाराजांच्या कानावर एक बातमी घातली की महाराज, सिंहगड सर झाला. ही बातमी ऐकून राजाराम महाराज थिजलेच. एक क्षण जणू काळ थांबला. निळोपंत पुढे सांगू लागले, नवाजी नाईकवाडे आणि विठोजी करके यांनी स्वारी करून सिंहगड ताब्यात घेतला. तोही भर पावसात, काळ्या अंधाऱ्या रात्री आणि दोरांच्या साह्याने कातळ चढत त्यांनी किल्ला घेतला. शत्रुसेना दचकलाच आणि हातघाईची भीषण झुंज सुरू झाली. पण मराठ्यांनी अखेर गड सर केला. हे ऐकून राजाराम महाराजांच्या चेहऱ्यावर स्मित उमटलं. त्यांची नजर आकाशाकडे गेली, जणू ते भूतकाळाचा प्रवास करत होते. ते हळूच म्हणाले, हे कसब, हे धीटपण, हे रक्त आम्ही लहान असताना ऐकलं होतं. तानाजी काकांनीही सिंहगड असाच घेतला होता. रात्रीच्या अंधारात कड्यांवरून चढून क्षणभर महाराजांची नजर उजळली, कारण जेव्हा परशुराम पंतांनी पन्हाळा जिंकला होता तेव्हा हीच आठवण आली होती. मराठी मावळे आजही सुभेदार tanaji malusare आणि कोंडाजींच्या तोडीचे वीर आहेत हे मुघलांना पुन्हा जाणवेल. अन क्षणाचाही विचार न करता महाराजांनी तात्काळ खंडोबल्लाळांना आज्ञा दिली की विशालगडावर संदेश धाडा, नवाजी नाईकवाडे आणि विठोजी करके यांना सरफराजी देण्यात यावी. दरबारात जल्लोष पसरला. पण पुढच्या क्षणी प्रल्हाद निराजी तणावग्रस्त चेहऱ्याने पुढे आले. महाराज, परशुराम पंतांनी पन्हाळा घेतल्यावर औरंगजेबाने आपल्या नातवाला शहजादा मुहिद्दीनला तिकडे पाठवलं होते. अन एक वर्षभर झालाय, पण तो वेढा घालून बसलाय. आता तर सबशिकन खान तोफखानाचा प्रमुख 4 तुकड्यांसह तेथे पोहोचला आहे. राजाराम महाराजांनी विचार करत नजर स्थिर केली. जेव्हा पन्हाळा परशुराम पंतांनी मुघलांकडून जिंकला होता तेव्हा औरंगजेब बहुत कष्टी झाला होता. तो म्हणाला होता, पन्हाळा नाही गेला, विजापूरच जणू गेला आहे. तसेच राजाराम महाराज आता म्हणाले, पन्हाळा कर्नाटकाचे द्वार आहे, तो राखायचा म्हणजे राज्य राखायचं. आमच्या परशुराम पंतावर आम्हाला पूर्ण विश्वास आहे. रामचंद्र पंत, शंकराजी आणि धनाजी हे सर्व त्यांच्या पाठीशी आहेतच, म्हणून पन्हाळा आता पडणार नाही. पण नजीकच्या दिवसात सतत युद्धाची धग वाढत होती. मोगलांचा मनोबल वाढवण्यासाठी औरंगजेब फौजा रेटत होता आणि मराठे घाम, रक्त आणि पराक्रमाने प्रत्येक किल्ला वाचवत होते.